नमस्कार मित्रांनो मित्रांनो namo shetkari महासन्मान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, या namo shetkari महासन्मान योजनेचा चौथा हप्ता हा राज्यातील एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांना वितरित करण्यात आला आहे आणि या नमोचा चौथा हप्ता जमा झाल्याचा ओ टी पी सुद्धा मी तुम्हाला प्रत्यक्षात दाखवणार आहे आणि ज्यांच्या खात्यामध्ये हप्ता जमा झाला नाही त्यांनी काय करायचं आहे हे जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी या महिलेच्या पोस्ट बँक खात्यामध्ये या namo shetkari महासन्मान योजनेचे दोन हजार रुपये जमा झाले आहे. मित्रांनो, या ठिकाणी टाइम सुद्धा पाहू शकता अकरा वाजून बारा मिनिटाला आणि या ठिकाणी तारीख सुद्धा पाहू शकता. मित्रांनो, काल बावीस आठ दोन हजार चोवीस रोजी हे दोन हजार रुपये जमा झाले आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्ही म्हणाल की सर कालच्या तारखेत पैसे जमा झाले परंतु आज माहिती देत आहात. तर मित्रांनो, हप्ता वितरित झाल्यानंतर काही बँकांचा नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे पैसे जमा झाल्याचा ओ टी पी सुद्धा लेट येत आहे. आता मित्रांनो, तुम्ही म्हणाल की आमच्या खात्यात पैसे कधी जमा होणार? तर मित्रांनो, या namo shetkari महासन्मान योजनेचा चौथा हप्ता हा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून पाठवण्यात आला आहे. मित्रांनो, तुम्हाला ओ टी पी आला नसेल तर एक वेळेस बँकेमध्ये जाऊन चेक करून पहा किंवा namo shetkari महासन्मान योजनेच्या वेबसाईटवर जाऊन हप्ता जमा झाला का हे पहा. हप्ता जमा झाला नाही तर आज संध्याकाळपर्यंत हप्ता जमा झाल्याचा मेसेज येईल किंवा मेसेज नाही आला तर मित्रांनो पोस्टामध्ये जा आणि तिथे अकाउंट उघडून घ्या. टेन्शन घेऊ नका. अकाउंट उघडल्यानंतर आपल्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा झाल्याचा ओ टी पी सुद्धा येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, या namo shetkari महासन्मान योजनेच्या चौथ्या हप्त्यासंदर्भातील ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.